नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमितशहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ वाशिम येथे 30 डिसेंबर रोजी आंबेडकरी विचारसरणी असलेल्या सर्व समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये अमित शहांच्या विरोधात घोषणा देऊन निषेध करण्यात आला आहे.
अरे बाबासाहेबांचा, अरे बाबासाहेबांचा, अरे संविधानाचा, संविधानाचा, अरे अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
भारतीय संविधानाचा और अमित शहाचं करायचं काय?
बाबासाहेब आंबेडकरांना भर सभागृहामध्ये अपमानित करण्याचा प्रयत्न करतो, त्या अमित शहावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणचा मोर्चा. ही चळवळ तुमच्या आमच्या भरोशावर आहे, कोणत्या आमदार खासदाराच्या भरोशावर नाही. काल परवा तुम्हाला माहित असेल, महाराष्ट्राच्या सदनामध्ये या ठिकाणचं बाबासाहेब आंबेडकर हे आमचं दैवत आहे का अमित शहा? तुला जी खुर्ची मिळाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने मिळाली आणि त्या संविधानाचा अपमान करून पाहत असेल तर निश्चितपणे तुला जिवंत मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा अंत बघू नका. आणि या ठिकाणच्या
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेमध्ये जी चर्चा झाली, या चर्चेमध्ये भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो एकेरी भाषेमध्ये जो उल्लेख केला, त्यांच्या त्या बोलण्याचा आम्ही वाशिम येथील आंबेडकरी अनुयायी आणि जे संविधान मानणारे जे लोक आहे, हे यांनी मोर्चा काढून जाहीररित्या निषेध केलेला आहे. आणि आम्ही सर्वांची अशी मागणी आहे की माननीय पंतप्रधान यांनी अमित शहा यांचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना पदमुक्त केलं पाहिजे. कारण हे जे वर्ष आहे अमृतसवी वर्षामध्ये सर्व देशामध्ये संविधानाविषयी सर्व नागरिकांमध्ये प्रेम उत्पन्न करण्याची सरकारची जबाबदारी आहे. या उलट सरकारचे जे गृहमंत्री आहे याच्या विरोधात बोलत आहे, म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय आणि बोलतात काय याच्याबद्दल आपल्याला त्यांच्या मनामधल्या विचाराची माहिती भेटते. त्याच्यामुळे असे जे लोक आहे या लोकांना म्हणजे सरकारमध्ये राहण्याचा कोणताही उद्देश नाही. त्याच्यामुळे आणि तसेच परभणी येथील प्रकरणामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे सूर्यवंशी मरण पावले त्यांना सोमवंशी जे मरण पावले, सोमनाथ सूर्यवंशी जे मरण पावले त्यांना आधी फुफ्फुसाचा आजार होता असे ते बोलले. ॲक्च्युली त्यांच्या पोस्टमॉर्टममध्ये कॉज ऑफ डेथ जे आहे ते म्हणजे shock due to multiple injuries, म्हणजे मरणाचं कारण जे आहे हे मारल्यामुळे मरणाचं कारण आहे, नाही की त्यांना फुफ्फुसाचा आजार आहे. म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे खोटं बोलत आहे. या सर्वांचा आम्ही निषेध करत आहोत आणि त्यांना सरकारमध्ये राहण्याची कोणताही अधिकार नाही. त्यासाठी आम्ही त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत.
ओके.
भगवान का अगर नाम लिया तो आपको सात जन्मों का स्वर्ग मिल जाएगा, अशा प्रकारचं तो बोलला. आता तसं जर पाहिलं तर अमित शहा म्हणजे तडीपार झालेला माणूस. तडीपार माणसाकडून आपण काय अपेक्षा करू शकतो? खुनी दरोडेखोर, त्यानं निश्चितच खून केले असतील, दरोडे टाकले असतील, चोऱ्या केल्या असतील, म्हणूनच त्याला तडीपार केलं. काय तडीपार कोण्याही माणसाला थोडंच करता येते काही. आता तडीपार माणूस आज देशाचा गृहमंत्री बनला, तेही केवळ भारतीय संविधानामुळे बनला. हा अमित शहा हा म्हणजे मारवाडी समाजचा आहे आणि मारवाडी समाजाला राज्य करण्याचा कोणताही अधिकार नाही. त्याला जे अधिकार मिळाले ते केवळ राज्यघटनेमुळे मिळाले. बाबासाहेबांनी जी तरतूद केली राज्यघटनेमध्ये सर्वांना सर्वांचे अधिकार देण्याची, त्याच्यामुळे त्याला त्या ठिकाणी अधिकार मिळाले, म्हणून त्याला ते आज तो शहा जो आहे हा गृहमंत्री झाला. दुसरी गोष्ट, राजेंद्र पाल गौतमचं उदाहरण आपल्या सर्व लोकांना माहीत असेल. राजेंद्र पाल गौतमनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या त्या 22 प्रतिज्ञा फक्त म्हणूनच दाखवल्या की मी ब्रह्मविष्णू महेशाला देव मानणार नाही, त्याची पूजा करणार नाही मी, असं म्हटल्याच्या बरोबर त्याला अरविंद केजरीवालनं ताबडतोब राजीनामा द्यायला लावला. तर तेच गणित आज या ठिकाणी लागू व्हायला पाहिजे की याचा राजीनामा ताबडतोब आपल्या नरेंद्र मोदीने घ्यायला पाहिजे. परंतु नरेंद्र मोदी त्याचा सोबतीच आहे, त्याच्यामुळे तो हे काम करणारच नाही, कारण त्याच्या दोघांचे सांगडच आहे, ते काही हे काम करणार नाही. नंबर एक, ते जातीयवादी लोक आहेत. या लोकांना 100% सत्तेमधून बाहेर केलं पाहिजे. जर समजा ते सत्तेमधून बाहेर झाले नसतील तर आज सर्व बहुजन समाजाच्या लोकांनी अशी ताकद एकत्र केली पाहिजे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर ताकद.
JANATA NEWS, जिल्हा वाशिम. पहा सदैव JANATA NEWS, एक पाऊल न्यायासाठी.